व्हिडिओ नंबर 299. चला तर सुरू करू. बघायचा काय विषय आहे. आजचा विषय मित्रांनो, जीवन एकदाच मिळतं हे अगदी चूक आहे. जीवन एकदाच मिळतं हे अगदी चूक आहे. फक्त मृत्यू एकदाच मिळतो. Very good. जीवन प्रत्येक दिवशी नवं नवं मिळतं. जीवन प्रत्येक दिवशी मिळतं. काय ते बघूया. कोणत्या पाच गोष्टीचा शोध घेणे थांबवले पाहिजे बघूया. खरे प्रेम. खरे प्रेम काय बघूया. खऱ्या प्रेमाचा शोध घेणे थांबवले पाहिजे, कारण खरे प्रेम असे काय अस्तित्वातच नसते. बरोबर. हा स्वर्ग नाही किंवा कुठलेही स्वर्गीय ठिकाण नाही जिथे सगळ्या गोष्टी अगदी परिपूर्ण असतील. त्यामुळे खरे प्रेम असते असा विचार करणे किंवा त्याच्या शोधात सगळे आयुष्य घालवण्यापासून तुमच्या डोक्यात प्रेमाविषयी अवास्तव अपेक्षा निर्माण होतात आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात असलेल्या प्रेमाचा आनंद घेण्यापासून तुम्ही वंचित राहता. प्रेम हा एक गोंधळ असतो. प्रेम हा एक गोंधळ असतो, कारण आपण या ना त्या प्रकारे अनेकदा गोंधळलेले असतो आणि या गोंधळाच्या स्थितीतून जे काही तयार होते ते प्रेम असते. ते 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 स्वीकारतात, त्यांना सौंदर्य आणि मुक्ततेचा अनुभव येतो. दुसरा विषय बघूया मित्रांनो. आपल्यासारखी व्यक्ती. व्यक्तीला वैशिष्ट्यपूर्ण बनवते ते त्याची नैतिक मूल्य, नीतिमूल्य, तत्वे, श्रद्धा आणि आवड या सगळ्या गोष्टी स्वतःच्या व्यक्तिमत्वाला पूरक आणि साजेशा असतात. त्यामुळे या पृथ्वीतलावरील अब्जावधी लोकांमध्ये आपल्यासारखी व्यक्ती शोधण्याचा प्रयत्न करणे म्हणजे सत्यापासून दूर जाण्यासारखे आहे. Very good. मान्यता काय मित्रांनो बघूया. तुम्ही सगळ्यांना खुश करू शकत नाही आणि असा प्रयत्न करणे म्हणजे शरीराला उशीतला कापूस संपेपर्यंत हवेत उडवण्यासारखे असते, कारण शेवटी हाती काहीच लागत नाही. अगदी व्यक्ती तुमचे काम, गुणवत्ता मान्य करत नसेल तर सोडून द्या, कारण आणखी बऱ्याच जणांना तुमच्या कामाची गुणवत्तेची दखल घ्यावी, कौतुक करावे असे वाटत असते. पुढे बघूया मित्रांनो. पळवाट. पळवाट काय? तुम्हाला एखादी गोष्ट करायची नसेल तर ती करा. अगदी गोष्ट करायची नसेल तर तसे स्पष्टपणे सांगा.
तुमच्याकडून काही चूक घडली तर अगदी जबाबदारीने स्वीकारा, दिलगिरी व्यक्त करा आणि पुढे चला. Very good. आपल्याला हवे तसे मिळाले किंवा मिळावे. एक पायमोजा हरवला म्हणून नाराज होऊ नका, कारण कदाचित जीवनात आपल्याला पायमोजाची नवी जोडी मिळणार असते. Very good. पुन्हा नवी मिळणारी जोडी आपल्याला हवी होती तशीच असेल असेही नाही, पण काही वर्षांनी मागे वळून पाहिले तर असे लक्षात येईल की खरे तर पायमोजाची ती जोडी आपल्याला हवी होती तशीच होती. Very good. आयुष्यात प्रेम, हास्य, आशा हे सगळे असेच असते. त्यावेळी आपल्याला हवे आहे तसे मिळाले नाही असे वाटते, पण नंतर लक्षात येते की आपल्याला गरजेनुसार आपल्याला मिळाले आहे. Very good. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.